नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल आणि मी सुयोग, तुमचा सुयोग आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Suyog lifestyle या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. अलिबागमध्ये जोरदार थंडी पडते आणि थंडीचा आस्वाद घेत आम्ही आलेलो आहोत ते म्हणजे आपल्या अलिबागमधलं एक Street food सर्व करण्यासाठी. आजची जी टूर आहे ना ती आपण बघणार आहोत, एक स्पेशल टूर असणार आहे. जे चटपटीत पदार्थ आहेत ते आपण टेस्ट करणार आहोत अलिबागमधले. तर तुम्ही अलिबागमध्ये येत आहे आणि तुम्हाला हे पदार्थ माहिती पाहिजेत आणि तुमच्या तोंडाची जी चव आहे ना ती यांनी भागणार आहे. तर या सगळ्या गोष्टी बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सुयोगला तुमची मैत्री म्हणून नक्की सबस्क्राईब करा. आणि चला मग वेळ न घालवता सुरू करूया. सुरू करतोय आजच्या स्पेशल भेळपासून. भेळ आहे ती म्हणजे अलिबागची सदा भेळ. आता हा पॉईंट कुठे आहे? हा पॉईंट आहे अलिबाग बीचपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर. तर मी आता आलेलो होतो अलिबाग बीचला. सो आपण आता टेस्ट करणार आहोत पहिली सदा भेळ, नंतर अलिबागमधल्या दुसऱ्या काय काय व्हरायटी आहेत त्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण वेळ न घालवता सुरू करूया आजची भेळपासून एक स्पेशल सदाबहार भेळ. तर मित्रांनो आपली ऑर्डर आलेली आहे ती म्हणजे शेवपुरीची. बघू शकता कशा पद्धतीची शेवपुरी आहे आणि दादा आणि मी आता टेस्ट करतोय. काय टेस्ट आणि कशी टेस्ट असणार आहे हे आता बघणारच आहोत. तर चला बघूया. वा, क्या बात आहे, वा, अप्रतिम टेस्ट, अप्रतिम.
तर मित्रांनो, अलिबागमधली दुसरी प्लेस असणार आहे ती म्हणजे सुंदर Sandwich. आता हे सुंदर Sandwich कुठे आहे आणि का मी तुम्हाला दाखवायला आलो लवकरच कळेल. सुंदर Sandwich आहे ते म्हणजे अलिबागचं जे आपलं हॉस्पिटल आहे, तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल बोलतात, त्याच्या अगदी समोर. आणि इकडे समुद्र चौपाटीला जाणारा रोड बघू शकता तुम्ही आणि त्याच्या समोरच आहे ते म्हणजे सुंदर Sandwich. अलिबागमधली एक टॉप मोस्ट अशी व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटेल इकडे. तर चला आता बघूया. मित्रांनो, बघू शकता हे आपलं Sandwich आलेलं आहे आणि Sandwich आहे चीज टोज Sandwich. तर बघू शकता आता टेस्ट करतो, टेस्ट कशी असणार आहे तुम्हाला सांगतोय.
इकडे जायचं ना, मग कशाला आले?
वाह क्या बात आहे, खरंच खूप छान टेस्ट आहे.
तुला काय
आणि उगाच सांगत नाही, रिव्ह्यूला समोर कस्टमर पण बसलेत, त्यांचा पण आपण रिव्ह्यू घेणार आहोत. दादा बसलाय, त्याच्याकडे कॅमेरा करा. दादा, कशी टेस्ट वाटते?
एकदम खूप छान आहे. अलिबागमध्ये स्पेशल Sandwich आहे.
जवळ जवळ ये जरा.
अलिबागमधला एक नंबर Sandwich, अलिबागमध्ये एकमेवच असा सुंदर Sandwich आहे. बाकी आपल्या अलिबागमध्ये दुसऱ्या याच्यात कुठलाच Sandwich हे नाही स्टॉल.
तर मित्रांनो बघू शकता माझ्यासोबत आज काय नाव काय तुमचं?
माझा मंगेश साळावकर.
मंगेश सालावकर आणि इथे मनीष सालावकर.
मनीष साळावकर. साळावकर.
ॲक्च्युली मनीष आणि मी एकाच शाळेमध्ये होतो, तिकडून शिकून आज खूप दिवसांनी भेट झाली. मनीषचा हे शॉप आहे आणि खूप बरं वाटलं. आणि अलिबागमध्ये कुठेही विचारलं तुम्ही सुंदर Sandwich कुठे आहे तर तुम्हाला एकदम आणून सोडतील ते या स्टॉल जवळ. कधी पण अलिबागला येतात तर न चुकता या स्टॉलला भेट द्या, खरंच खूप छान छान व्हरायटी पाहायला भेटतील. तर मी टेस्ट करतोय, तुम्ही पण टेस्ट करायला लवकर अलिबागमध्ये या. तर मित्रांनो तिसरा आयटम अलिबागमध्ये ट्राय करणार आहोत ती म्हणजे चटचटीत झमझमीत आणि झणझणीत अशी Pani Puri. बघू शकता वेगवेगळ्या फ्लेवरची Pani Puri आहे आणि काय टेस्ट असणार आहे हे तुम्हाला दाखवतोय. तर चला बघूया.
तर कौन कौन सा फ्लेवर है तुम्हारे पास?
जीरा है, लहसुन है, पुदीना है।
जीरा है, लसूण आहे, जिरा फ्लेवर आहे, त्याच्यानंतर लसूण आहे, पुदिना फ्लेवर आहे. आपण पहिला ट्राय करूया. पहिला कौन सा खिलाएगा?
जीरा किलो।
तो पहिला वो जीरा खिलाने वाला है. तर जीरा पाणीपुरी, चल बघूया कशी टेस्ट आहे त्याची. तो आ चुका है सामान, अभी टेस्ट देखते हैं क्या है जीरे वाला. तो भाई साहब पहली Pani Puri आ चुकी है, जीरा Pani Puri. वाह वाह वाह, पूर्ण जिऱ्याचा ऑथेंटिक फ्लेवर. ये है लहसुन, लसूण Pani Puri. जसं मी खात जाईन तुमच्या तोंडाला पाणी सुद्धा येत जाणार आहे. बघू शकता लसूण
ये लो भाई पुदीना.
जबरदस्त जबरदस्त. पुदिना पोटासाठी खूप खूप चांगला असा पुदिना. तिसरी आहे
ये थोड़ा सा हजमा है.
ये कौन सा? अजमा हजम. तो हजम के लिए अजमा हजम. देखते हैं इसका टेस्ट कैसा. वाह वाह, रेगुलर. और ये फाइनली आ चुका है रेगुलर. I really मजा आ गया. और ये कहाँ पे है बताता हूँ खाने के बाद. तर खरंच खूप अप्रतिम टेस्ट आहे आणि खरंच खूप मजा येते आहे. शेवटची रेग्युलर आणि शेवटची सुका. खूप सारं पाणी, त्याच्यानंतर सुकवायला सुका. भाई का नाम काय?
मेरा नाम पारस.
पारस आहे, ज्याचं नाव पारस आहे. आणि हा स्टॉल कुठे आहे तर अलिबागला बीच, अलिबाग बीचला जाणारा रोड बघू शकता. इकडे तुम्हाला वाचनालय पाहायला भेटेल, डोंगरे हॉल बोलतात त्याला. आणि त्याच्या अगदी समोरच पारसची ही पाणीपुरी. कोणसा नाम आहे तुम्हाला पाणीपुरीचा ठेले का? श्री देवनार पाणीपुरी म्हणून आहे. आणि खरंच खूप अप्रतिम दर्जाची टेस्ट आहे, खूप मजा आली. तर मित्रांनो काही कस्टमर आलेले आहेत आणि पाणीपुरी टेस्ट करतात, त्यांना आपण विचारतो चव कशी आहे. कशी वाटते चव?
चव आहे ना खूप वेगळी आहे आणि पहिल्यांदा काहीतरी नवीन एक्सपिरियन्स केला आणि छान आहे, खूप छान आहे.
ओके, छान आहे.
आणि ह्याचं जे हे आहे ना, बटाटावाला जे आहे ते खरंच खूप छान आहे आणि टेस्ट खूप वेगवेगळी आहे.
ओके ओके, तुम्हाला कशी वाटली चव? ओके, तर यांना सुद्धा चव खूप छान वाटलेली आहे. अलिबागमध्ये येत आहे तर पारसच्या या स्टॉलला नक्की व्हिजिट करा, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, ही जी फालुद्याची गाडी आहे ती आहे आपल्या अलिबागच्या मारुती चौकामध्ये. तर बघू शकता इकडे मारुती चौक आहे आणि त्याच्या समोरच हा दादा गाडी लावतो. तिकडे अप्रतिम दर्जाचा फालुदा तुम्हाला पाहायला भेटेल. आता मी तो टेस्ट करतोय. हा फालुदा आहे तो म्हणजे रोज फ्लेवर आणि कसा आहे तो दाखवते तुम्हाला. वा, मजा आली. एवढ्या सगळ्या गोष्टी आपण खाल्ल्या आणि त्याच्यानंतर फालुदा खरंच खूप. तुम्हाला आतापर्यंत व्हिडिओ कसे वाटले नक्की कळवा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या फॅमिलीसोबत खुशीत राहा, मजेत राहा, हसत राहा आणि सगळ्या परिवाराची काळजी घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत काहीतरी नवीन गोष्टी घेऊन आणि काहीतरी नवीनच असेल. तर चला, घेतो तुमची रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. कारण तुम्ही मजेत तर आम्ही मजेत. धन्यवाद.